मला आठ महिने सरकारने न्याय दिला नाही मला न्यायालयाने न्याय दिला त्यामुळे मी न्यायालयाचे आभार मानते प्रकाश आंबेडकर माझ्या मागे भावासारखे उभे राहिले आहेत त्यामुळे मी त्यांचे आभारी आहे आता न्यायालयाने आदेश दिले आहेत त्यामुळे दोषी पोलिसांवर लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी असे वक्तव्य सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी केले आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व तसेच वकील संघाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानण्यात आले मला परभणीच्या कोर्टाला माझा धन्यवाद आणि औरंगाबादच्या कोर्टाला धन्यवाद सुप्रीम कोर्टाला वकील साहेबांना सगळ्या वकील साहेबांना माझं धन्यवाद मी सगळ्याचे आभार आहे मला सरकारनं न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही आठ महिने झालं मी तरसत आहे मी रात्री डोळे फोडत आहे परंतु मला सरकारानं आजूपर्यंत न्याय दिलेला नाही फक्त सरकार एकच ब करीत होते दिशाभूली करायचं माझा आज मुलगा वकील होणार होता माझ्या मुलगा मुलाला निरापराध माझ्या लेकराला डांबून मारले हे पोलीस स्टेशनमध्ये मारून माझ्या लेकराचं खून केले म्हणून आज मला कोर्टानं न्याय दिलेला आहे ह्या कोर्टानं आदेश दिलेला आहे हे सगळे जेवढे पोलीस आहेत तेवढ्यांना अटक करा म्हणून जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना अटक करा आणि कटोरात कठोर त्याला शिक्षा द्या आणि मला माझ्या पाठीशी प्रकाश आंबेडकर साहेब एक भाऊ म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणेने उभे राहून मला कोर्टातून न्याय मिळवून दिले त्याने माझ्यासाठी लय कष्ट घेतले आणि त्यांच्या कष्टाला फळ आलं यश आलं म्हणून माझं साहेबाला धन्यवाद राहुल दबाले जनशक्ती परभणी